भिरी भिरी भ्रमंती. हाक देऊनही कोणी ओ दिली नाही तर बेटा एकटा चाल, एकटा चाल. यदि तोर डाक शुनय कोऊ न आवे तबे एकला चलो रे एकला चलो. हे गुरुदेव टागोरांनी सांगितलंय. पण कधी कधी कुणालाही हाक न देताच चालण्याचा आवेग येतो स्वतःच्या धुंदीत. जणू सगळ्या जगाला तुच्छतेने, निदान अलिप्ततेने बाजूला सारत स्वतःच्याच तालात एकतानतेनं जाण्याची भावना प्रबळ होते, त्याला मस्ती म्हणतात. अशाच एका मस्तीच्या झटक्यात ठरलं की एकटंच सायकलवरून फारसे पैसे न घेता जायचं. पुण्यातून खंडाळा घाटातून पनवेल, तिथून मुंबई गोवा महामार्गावरनं पेणवरून, महाडवरून, वरंधा घाटातून, कात्रज घाटातून पुण्यात उतरायचं. साधारणतः 400-500 किलोमीटर अंतर कापायचं. तिसऱ्या दिवशी दुपारी घरी हजर. बस एवढीच योजना. बाकी मिळेल तो मुक्काम, येईल तो वेग. पहाटे सायकलवर टांग टाकली. जरा धडधड वाटत होती, मागं फिरावं का काय. बरोबर 6:15 वाकडेवाडी गेटमधून वाकून मुंबईच्या वाटेला लागलो. मागून धडधडत आगगाडी गेली. पुण्याकडे जायचा रस्ता बंद. आता पुण्यात जायचं तर तिकडून कात्रज घाटातून 2 दिवसांनी बहुधा. मी आणि सायकल, बाकी कोणी नाही. स्पर्धा घड्याळाबरोबर, खरं तर स्वतःबरोबर. आणि ज्याची स्पर्धा स्वतःशी आहे त्याला जिंकणारा कोण आहे? रस्ताही झकास, डोंगरांमधून नदीकाठानं रुळा शेजारून असा वळवळत दूरवरपर्यंत गेलेला. तो जिथपर्यंत दिसतोय तिथपर्यंत जायचंय असं म्हणायचं म्हणजे थोडंच अंतर आहे, आत्ता जाऊ, असा चांगला परिणाम होतो. मनात मात्र पक्क ठेवायचं की खूप लांब अंतर काटायचंय आज मला झोपण्यापूर्वी. चित्र झरझर पळत गेली. कडेचे कारखाने, वडगाव, लोहगड, विसापूर, कार्ला. 10:15ला लोणावळ्याहून धूळ उडवत भुर्रकन ट्रक शेजारून गेला. 4 तास 64 किलोमीटर. एक नोंद. तासभर भटकलो. नंतर निघालो शिट्टीवर सूर फिरवत खंडाळा घाटातून. वाह, काय पण घाट आहे. ज्यांचा कधीही पाडाव होऊ शकला नाही अशी आडमुठी आणि उत्तुंग माणसं जणू लाव्हारसातून कोरून काढलीत. रौद्रपणातही सौंदर्य असतं. उगीच नाही तांडव वेड्या शंकराला पार्वतीनं पसंत केलं. कडे पण सणसणीत 2-3 हजार फुटांवरून सरळ सुटलेले. ते गचकन कोकणात कधी येऊन धडकले ते त्यांचं त्यांनाच कळलं नसेल. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी.
दे रे अशी ढाल दे, तरुण आहे मी. खोपोलीतून थोडं पुढे सायकलने एक किंकाळी फोडली. कचकचत ब्रेक दाबला. 10 फूट मागे डावं पॅडल मोडून पडलं होतं. तसंच कसं तरी बसवलं तर थोडं पुढं उजव्या पॅडललाही गुण नाही पण वाण लागला, तेही मोडलं. वाटेत मढच्या गणपतीच्या पाया पडलो. त्या भर दुपारी दर्शन घ्यायला आलेलं ध्यान पाहून सुस्तावलेला विघ्नहर्ता गडबडून सावरून बसला असेल. बाकी सारं शांत होतं. आपण सर्व संकटांवर रामबाण उपाय असलेल्या अष्टविनायकांपैकी एक आहोत याची जाणीव नसावी त्याला. उजवं पॅडल परत परत धूळ खायला लागलं. घोटे भरून आले. डाव्यापेक्षा मी उजवा आहे हे सिद्ध करायचं असावं त्याला. पनवेल 19 किलोमीटर. ऊन मस्त रणरणायला लागलं होतं डोक्यावर. खोपोली सोडलं की पनवेलपर्यंत वाटेवर गावच नाही. घसा तर पार खेड्यातल्या विहिरीसारखा कोरडा. सूर्याचं काय, त्याचा उद्देश कदाचित आपल्या किरणांमधून मला अधिक शक्ती देण्याचा असेल, पण दुसऱ्याकडून चांगली का होईना शक्ती उधार घेणं त्रासदायकच. म्हणून उखडलो, तुटकं पॅडल हातात घेतलं आणि चक्क पळत सुटलो. कसा नाही पोचत पनवेलला पाहतोच. यायला रस्त्यावरचं डांबर विरघळू लागलं होतं. कॅनव्हासच्या बुटातून चटके बसायला लागले. दूरवर बहुधा कर्नाळ्याचा वैशिष्ट्यपूर्ण सुळका दिसत होता. उद्दिष्ट लांबचं असलं तरी असं स्पष्ट दिसणं बरं असतं, नाहीतर शॉर्टकटच्या नादात मूळ वाटच हरवून जायची. थोडं पळत, थोडं चालत, फासफूस करत, मागून येणाऱ्या ट्रक मोटारींना हात दाखवत, पण सगळ्यांनी बाबा भारती आणि घोड्याची गोष्ट वाचली असावी. कुणी घेच ना गाडीत. पनवेल 9 किलोमीटरवर असताना एका अँबॅसेडरवाल्याला माझी दया आली. त्यांनी मला गाडीत घेतलं. बदल्यात त्याच्याशी आणीबाणी, जनता पार्टी वगैरे गप्पा मारायला माझं काय जातंय. पनवेलला पोचलो तेव्हा घामाच्या धारा लागल्या होत्या. कान तापले होते. पाळ्यांमधून घामाच्या धारा पाठीवर गेलेल्या. कोकणात सगळ्या धाराच, घामाच्या नाही तर पावसाच्या, कधी कधी कर्तृत्वाच्या सुद्धा. सायकल दुरुस्त करून घेतली, पैसे उडाले. पुन्हा टांग मारली. 10 किलोमीटरवर कर्नाळा किल्ला आणि त्याच्या पोटातलं पक्ष्यांचं अभयारण्य. पण स्नायू एकदा थांबले की त्यांना परत कामाला लावणं अवघड. जाम आखडू. ते 10 किलोमीटर म्हणजे भरल्या गाडीला चिपाडाचं ओझं. वाटेत शिरढोण खेड आहे. हे वासुदेव बळवंतांचं गाव. आकाश फाडत वर उसळलेल्या कर्नाळ्याच्या सुळक्यानं या खेड्यातल्या बोकडाची गाडी चालवणाऱ्याच्याही मनात कसल्या कसल्या उर्मी निर्माण केल्या होत्या. एडनला तुरुंगाची भिंत फोडतानाही त्याला शक्तीची उणीव भासली नाही. ते त्याचं जन्मगाव. 100 वर्षापूर्वी जसं बकाल सुस्त असेल तसंच आताही आहे. आता तर तिथे वासुदेव बळवंतही नाहीत.
त्यांचं नाव लावणारं एक चंद्रमौळी सभागृह आहे. त्याच्या जागेत शेळ्या मेंढ्या चरत होत्या आणि भावी भारताचे सुजाण नागरिक शेंबूड पुसत गोट्या खेळत होते. संध्याकाळी कर्नाळ्याच्या कुशीत पोचलो. मोहक सांजवेळ ही शब्दरचना प्रत्ययकारी आहे हे त्या संध्याकाळी लक्षात आलं. दिवसभर काही खाल्लेलंच नव्हतं. चापून जेवलो आणि रस्त्यालगत एका झाडाखाली थंड वाऱ्यात पडलो. चांदण्या मोजत मोजत झोप कधी लागली ते कळलंही नाही. पहाटेच उठलो आणि निघालो. महामार्ग तो, ट्रक्सची वाहतूक चालूच होती. बुंग करून चाटून जायची ती धुडं. हातातली विजेरी 2 फुटांवरचा अंधार दाखवत होती. क्षणभर मागं फिरावंसं वाटलं, पण हे असलं भौतिक मागं फिरणं सुद्धा मनात पराभवाची भावना निर्माण करतं, म्हणून तसाच पुढे निघालो. उजाडता उजाडता पेन गाठलं, चहा प्यालो आणि मग अंगात हीव भरल्यासारखा सुटलो. पॅन्ट गुंडाळून मोज्यात कोंबली, खोचलेला गंजी फ्रॉक, डोळ्यावर गॉगल आणि केसांना रुमालाची पट्टी बांधली. भन्नाट वेग घेण्यासाठी एवढी तयारी पुरेशी असते. कोपरं हँडलवर टेकवली, कमरेत वाकलो आणि वाऱ्याबरोबर सुटलो. उजाडत होतं. खेडी जागी होत होती. विहिरीवर पाणी भरायला येणाऱ्या स्त्रिया, गळ्यातली घुंगरं वाजवत रांगेने चरायला निघालेली गुरं, शेतांवर चाललेले शेतकरी, अगदी सिनेमातल्यासारखं. आता कुठून तरी वहिदा येईल आणि सपने सुहाने लडकपनके म्हणायला लागेल असं वाटणार. असले फालतू विचार अर्थात नंतरचे, तेव्हा फक्त गती गती. न थांबता निश्चित गतीनं अंतराचे घास गिळत गेलो. नागोठणं, कोलाड, इंदापूर, माणगाव. सूर्य त्याचं वर येण्याचं काम निष्कामपणे करत होता. ब्रह्मदेवाने योग पहिल्यांदा सूर्याला शिकवला ना. आता मोटारींची वर्दळ चालू झाली. अँबॅसेडर, पद्मिनी, स्टँडर्ड, गॅझेल, क्वचित मर्सिडीज, इम्पाला. उन्हाळ्याचे दिवस नाही का? गोव्यात किनाऱ्यांवर प्रदर्शनं भरली असतील. गाड्या अशा भुरकन शेजारून जायच्या. रंगीबेरंगी कपड्यांमधली माणसं या विचित्र ध्यानाकडे बघत राहायची. त्यातली लहान पोरं टॉमी, जिमी वगैरे टाळ्या पिटत सांगत असतील, mummy look funny thing. Mummy goggle सावरत एकदा काचेतनं मागे बघेल, ओह शॅबी करून आपली नजर परत फिल्मफेअर नाही तर फेमिनात वळवेल. 11:30ला माणगावला स्पर्श केला. बाजार होता वाटतं. उतरून 2 बनपाव घेतले आणि खात खात पुढे. महाड 30 किलोमीटर. 95 किलोमीटरचं जेवण केल्यानंतर 30 किलोमीटरची स्वीट डिश जरा जड वाटत होती, पण जाण्यावाचून गत्यंतर नव्हतं. थोडं पुढं गेल्यावर 2 डोंगरांमधून रायगड दिसला. एकदम मोहरलोच. 2 मिनिटं तिथंच थांबलो.
दुपारचा ठीक पहिला प्रहर उलटून 10 मिनिटं झाल्यावर महाड नगरपालिकेनं आमचं सहर्ष स्वागत केलं. काळ नदीत मस्तपैकी पोहलो. सगळे श्रम झरझर पाण्यात विरघळत गेले. त्यानंतर जेवण झाल्यावर खिशात 5 पैशाची 5 नाणी उरली. अजून अख्खा एक दिवस जायचाय. तिथून रायगडकडे नुसता खूप लढा बुर्जाला भोज्जा करून मागं फिरलो, कारण वाटेतला वरंधा घाट अजून छातीचा ठोका चुकवत होता. आजच शक्य तेवढं पुढे जावं म्हणलं. वरंधा घाट म्हटल्यावर शिवथरघळीची आठवण झाली. समर्थांनी दासबोध तिथं बसून लिहिला ती जागा. वरंधा घाटात मध्ये माझेरी गाव आहे. तिथून पायवाटेनं खाली उतरलं की शिवथरघळ, जावं तिथेच असं डोक्यानं घेतलं. महाड ते वरंधा बरोबर वरंध्यातला एक विद्यार्थी होता. वरंध्यात पोचलो तेव्हा 7 वाजले होते. अंधार पडतच होता. तो विद्यार्थी म्हणला, आज मुक्काम कर आमच्याकडेच. खेड्यात हे बरं असतं. 3 रुपये जनरल बेड, 8 आणे गरम पाणी, सकाळी उठवण्यासाठी सांगून ठेवणं व रात्रभर कुठल्या कुठल्या गाण्यांच्या किंकाळ्या ऐकण्याची शिक्षा असल्या अमानुष संस्था नसतात. पण मी त्याला म्हणलं, आजचा मुक्काम शिवथरघळीत. तो हसलाच. म्हणला, मरायचं बिरायचं आहे का? रात्री वरंधा घाट चढता येते. मी वर पाहिलं. वरंधा घाट असा पसरला होता. रस्ता कसला, एका सरळ सोट कड्यामध्ये एकावर एक वळणं रचली होती नुसती. छातीवर येणारा चढ होता. संध्या प्रकाशात डोंगर शांत अडीग बसले होते. माझ्या अंगावर येणारी सूर्याची किरणं तू अडवतोयस, बाजूला हो, असं सांगणारा प्रशांत ऋषी त्या सिकंदराला कसा दिसला असेल तर असा या पहाडासारखा. नकोच, रात्रीचं नसतं धाडस नकोच करायला. तो पोरगा अपेक्षेनं पाहत होता, पोरगा राहतं इथंच असं. मग एकदम खवळलोच. हॅट म्हणलं, जायचाच, पाहू तरी काय होतंय. हा वरंधा घाट काय खिजवतो का मला? निघालो. सायकल पहिला किलोमीटर चढली, मग पॅडल आणि चाकं फिरेच नात. उतरलो आणि झपझप पावलं टाकायला सुरुवात केली. 1 kilometre, 2 kilometre, 400 metre, 800 metre. अंधार दाटत गेला. जादूगारानं नितळ स्वच्छ पाण्यावर फुंकर मारून पाणी हलवावं आणि हळूहळू पाणी काळसर काळं होत जावं तसा अंधार दाटत गेला. डोंगराच्या रेषा पुसट होत गेल्या. महाडमधला एखादा दिवा लुकलुकायला लागला. पुढचा रस्ता मग 100 फुटावरचं, मग 50 फुटावरचं, असं कमी कमी दिसायला लागलं. घाट एकदम निर्जन, आजूबाजूला किर्र झाडी. रातकिड्यांनी रात्रपाळी चालू केली. मागं पुढं अंधार, फक्त अंधार.
नाही म्हटलं तरी भीती वाटायला लागली. साकळून येत गेली. दोन तीनदा तर माझ्याच बुटाच्या आवाजाला दचकून मी मागं पाहिलं. तरीही मान खाली घालून चालतच राहिलो. 2-1 मिनिटांनी एकदम फिसकन हसलोच. माझ्याच पायाकडे पाहिलं. 2च दिवसापूर्वी घेतलेले पांढरे शुभ्र बूट चकाकत होते. आता या अंधारात लांबून भूतानी जरी पाहिलं तरी घाबरायला हवं, अरे अच्छा हे भूत कुठून आलं म्हणून. मला कसली भीती? अशी माशीसारखी उडवून लावली तिला. आणि मग त्या अंधाराचा, शांततेचा आनंदच वाटायला लागला. 8:30ला माझेरीतले कंदील दिसले. तिथल्या शाळा नामक सार्वजनिक जागेच्या व्हरांड्यात टिमटिम त्या दिव्यात काही वडारी पत्ते खेळत बसले होते. तिथंच गेलो. ते घाटात काम करणारे वडारी होते. त्यांनी विचारलं, जेवण झालं का? नाही म्हणून माझा डबा बाहेर काढून त्यांच्यासाठी थांबलो. मी एक एक वस्तू काढत असताना एक पोरगं माझ्याकडे बघत होता. पोळ्यांची पिशवी, साखर आंब्याची बाटली, लोणच्याची डबी, एकदम 3 चित्र डोळ्यासमोर उभी राहिली. वडारी, मी आणि सकाळी ज्यांना मी हसत होतो ते मोटरवाले. मी जसा त्या मोटरवाल्यांना हसत होतो तसं ते पोरगं मला हसत असेल. त्याचं रोजचं जेवण पटकुरात बांधलेली चटणी भाकर. आमच्या समाजाचे 3 स्तर. मी मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीय काय शब्द आहे. लगेच झोप लागली नाही, जरा वेळ लागला. मग मात्र शांत झोपलो. आजचा हिशोब 205 किलोमीटर, 14 तासांचं सायकलिंग, शिल्लक डब्यात एक पोळी, खिशात 5 पैशाची 5 नाणी. शेवटचा अध्याय. आज 3:15ला घरी असणार की नाही? शंका कसली, असणारच. आज पहिलीच गाठ वरंधा घाट. जाम फसवाय पठ्ठ्या. संपतो वाटतं पण संपतच नाही, संपतच नाही. चालतच एकावर एक वळणं. एका ट्रकवाल्यानं खिजवलं, धर मागं. चिडून सायकलवर बसलो, ताणली आणि ट्रकची साखळी पकडली. मग प्रत्येक वळणावर क्लीनर मागं वळून पाहायचा, आहे की पोरगा अजून. 2-3 वळणं चढल्यावर एकदम भुईतून उगवल्यासारखे तोरणा राजगड दिसायला लागले. तोरणा राजगड म्हणजे पुणे आलंच की. पुणे 95 किलोमीटर. घाट संपला. राक्षसी याशिवाय दुसरं कुठलंही विशेषण त्याला नाही. उतारावरून सायकल बेफाट सोडली आणि सगळ्या गोष्टी भरभर घडल्या. सायकल पंक्चर, ते काढण्याच्या प्रयत्नात 2 नवीन भोकांची भर, मग तसंच सायकल घेऊन पळत सुटणं, टेम्पोतून भोर, तिथे फुकटात पंक्चर काढून घेणं आणि बिंगबिंगत पुण्याकडे वगैरे. भराभर गावं मागे टाकत कामथडी, खेड, शिवापूर, शिंदेवाडी, कात्रज घाटाच्या बोगद्यातून बाहेर आलो. समोर पुण्याने एअर इंडियाच्या महाराजाच्या थाटात स्वागत केलं. जीभ वळवली आणि कर्कश शिट्टी मारली. ओरडत आरडत आनंदाने किंचाळत घाट उतरू लागलो. माझा आनंद मला लखलाभ.
कातडी रापली म्हणजे काळा झालो, पण त्याची कदर कोणाला आहे? मनगटांना भक्कमपणा आला, पिंढऱ्यांना बाकदारपणा आला. दारात उतरलो तेव्हा 3:10 झाली होती. 2 बोटं तोंडात घातली आणि झकास शिट्टी मारली. वर्दी दिली, मी आलोय, निदान एक चहा द्या. एक छोटी गोष्ट केली तर किती आनंद. मस्ती भागवण्यासाठी गेलो होतो, तो बरोबर एका विलक्षण मस्तीची शिदोरी घेऊन परतलो. माझी ही संपत्ती कोण हिरावून घेऊ शकेल? या संपत्तीचा शोध लावण्यातच मी सध्या गुंतलो आहे.